अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ एप्रिल आणि वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे कामदा एकादशी. प्रत्येक महिन्यांमध्ये दोन एकादशी येतच असतात आणि प्रत्येक एकादशीचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. कामदा म्हणजेच मनोकामना पूर्ण करणारी एकादशी. काम म्हणजे मनोकामना, दा म्हणजे देणारी, म्हणजे आपल्या इच्छांची जे काही मनोकामना असते ते पूर्ण करणारी, आशीर्वाद देणारी अशी ही एकादशी असते. आपल्या सनातन धर्मामध्ये प्रत्येक एकादशीला खूप महत्त्व दिले जाते. एकादशीच्या व्रताची मुख्य देवता म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू, कृष्ण किंवा त्यांचे अवतार विठ्ठल ज्यांची या दिवशी पूजा केली जाते. चैत्र महिन्यामधील एकादशीचे व्रत हे विशेष असून त्यामुळे मन शरीर हे दोन्ही संतुलित राहत असतात. त्यापैकी एक म्हणजेच कामदा एकादशी. असे म्हटले जाते की या दिवशी जर आपण व्रत केलं तर माणसाचे सर्व दुःख दूर होत असतात. यासोबतच कामदा एकादशीचे व्रत आणि पूजा केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अपूर्ण इच्छा देखील आपल्या पूर्ण होत असतात. भगवान श्रीहरी विष्णू स्वतः त्या व्यक्तीच्या इच्छा ज्या आहेत ना तर त्या पूर्ण करतात. यामुळेच या एकादशीचं एक नाव फलदा एकादशी देखील आहे. धार्मिक दृष्टीने कामदा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची असून या दिवशी या व्रतासोबतच आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसोबत जर काही महत्त्वाचे उपाय केले तर आपल्याला त्याचे निश्चितच फलप्राप्ती होत असते. असाच एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि हा एक अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तर बघा, उद्या मंगळवार कामदा एकादशीचे तुम्ही व्रत नाही केले तरी देखील चालेल, पण आहे ना तुम्हाला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने तुमच्या करोडोंच्या कर्जातून देखील मुक्ती होईल, तुमचे कर्ज फिटेल, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि तुमचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे आणि ती कोणत्या वेळेत करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. परंतु अगदीच तुम्हाला जर शक्य असेल तर हा जो उपाय आहे तो तुम्ही सकाळी साडेनऊ वाजण्याच्या अगोदर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा किंवा मग सायंकाळी येणार सहा वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत हा उपाय आहे ना तुम्ही करण्याचा प्रयत्न करा.
कारण ही जी वेळ असते तर ही वेळ लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते. या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. सकारात्मक लहरी ज्या असतात ना तर त्या या वेळेमध्ये खूप जास्त असतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर या उपायाचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि तुम्ही सतत कर्जाच्या ओझ्याने ना दबलेले असाल तर मग हे कर्ज बघा घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कोणतंही कर्ज जे आहे तर तुमच्यावरती असेल आणि हे कर्ज तुम्ही परतफेड करण्याचा प्रयत्न करत असूनसुद्धा हवे तसे पैसे तुमच्याकडे कर्ज फेडण्यासाठी येत नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य असा मार्ग मिळत नाही. कष्ट आणि मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल. आलेला जो काही तुमच्या घरात पैसा आहे तो टिकत नाही. एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला जा चालत नाही. तर तुम्ही काय करू शकता, तर उद्याच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो उपाय तुम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. हा उपाय केल्याने कितीही मोठे कर्ज जरी तुमच्यावरती असेल तर ते नक्कीच दूर होईल. पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. आता हा उपाय करण्यापूर्वी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. स्वच्छ क स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. स्नान करत असताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे काय होईल की आपल्याला जर काही दोष लागलेले असतील, पितृदोष असेल किंवा काही नकारात्मकता असेल किंवा कोणी काही करणी बाधा जर केलेली असेल तर यासारखे जे दोष आहेत ना तर ते नष्ट होत असतात. आपलं शरीर जे आहे हे शुद्धीकरण होत असतं, पवित्र होत असतं आणि जेव्हा आपलं शरीर शुद्ध होऊन आपण काही उपाय करत असतो ना तेव्हा त्या उपायांचं निश्चितच फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला जो लाल पिवळ्या रंगाचा धागा असतो ज्याला आपण कलावा म्हणतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता या वस्तू देखील घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. यानंतर त्या वृक्षाला हे जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे.
जल अर्पण केल्यानंतर हळदी कुंकू अक्षता वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर या वृक्षाला प्रदक्षिणा करायची आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आणि जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा आपण घेतलेला आहे, ज्याला आपण रक्षासूत्र असं देखील म्हणत असतो, तर तो जो धागा आहे तर तो तुम्हाला पिंपळाच्या झाडाला किंवा खोडाला किंवा फांदीला तुम्हाला बांधायचा आहे. आणि बांधत असताना देखील तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला त्या ठिकाणी व्यक्त करायची आहे. याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. यानंतर काय करायचं आहे, त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. खाली पडलेलं असेल तर तेच पान तुम्ही घेऊ शकता, नसेल तर मग झाडाला तुम्हाला झाडाची माफी मागायची आहे आणि झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडायचं आहे. आणि हे पान तुम्ही कशासाठी तोडत आहात तसे तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंना त्या ठिकाणी सांगायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडून घ्यायचं आहे आणि हे पान तुम्हाला घरी आणून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हळद कुंकू जे आहे ते मिक्स करून त्या पानावरती तुम्हाला एक स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना मध्ये चार बिंदू आणि बाजूच्या दोन उभ्या रेषा असतात रिद्धी आणि सिद्धीच्या, या आवर्जून द्यायच्या आहेत, तरच या उपायाचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. यानंतर हे पान घेऊन आप तुम्हाला तुमच्या घराजवळ कोणतंही मंदिर असेल, देवीचं असेल किंवा देवतांचं असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. आणि हे जे पान आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपली इच्छा मनोकामना जी आहे तर ती त्या ठिकाणी तुम्हाला व्यक्त करायची आहे. कर्ज असेल तर ते कर्ज दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग तुम्हाला मिळावा अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करून ते पान जे आहे तर ते पान तुम्हाला त्या मंदिरामध्ये जे कोणतं झाड असेल ते मग तुळशीचं असेल किंवा मग उंबराचं झाड असेल किंवा मग पिंपळाचं देखील झाड त्या ठिकाणी असू शकतं. जे कुठलं झाड त्या मंदिराच्या आसपास आवारात असेल त्या मंदिराच्या परिसरामध्ये तर त्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला हे पिंपळाचं जे पान आहे ज्याच्यावरती तुम्हाला तुम्ही स्वस्तिकचे चिन्ह काढलेलं आहे, पिंपळाचं जे पान आणि दोन केळी ज्या आहेत ना तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठेवून द्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना जी आहे तर त्या ठिकाणी व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो उद्या कामदा एकादशीला आवर्जून करायचा आहे. जो पण व्यक्ती अगदी मनोभावे हा उपाय करेल ना तर त्याच्यावरती किती जरी मोठं कर्ज असलं तरी देखील त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी योग्य तुम्हाला मा असा मार्ग मिळेल आणि त्या व्यक्तीच्या नशिबाचा भाग्योदय जो आहे तर तो झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कष्ट करून देखील बघा तुमची आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारत नसेल तर मग उद्या एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करू शकता. यानंतर तुम्ही अगदी मनोभावे विष्णू सहस्रनामाचं पठण जे आहे तर ते करू शकता किंवा श्रवण देखील तुम्ही करू शकता. यामुळे आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतातच. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे जर होत असतील तर मग ही भांडणे नवरा बायकोंची असतील, आई मुलांची असतील किंवा इतर कोणाची असतील, सतत वादावाद जर होत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी शंख असतो ना, त्या शंखामध्ये थोडंसं गंगाजल भरायचं आहे आणि गंगाजलाने भरलेल्या त्या शंखाने आपल्या घ- घरामध्ये संपूर्ण ते शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे शंख नसेल तर मग एक कलश घेऊ शकता तांब्याचा किंवा स्टीलचा आणि त्यामध्ये तुम्ही हे जे गंगाजल आहे तर ते भरून घरामध्ये जर शिंपडले तरी देखील चालू शकतं. आणि हे जे पाणी आहे, गंगाजल आहे, ते तुम्हाला घराच्या कानाकोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे काय होईल की ग्रहकलह जो आहे तर तो दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने हे काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या कामदा एकादशीला आवर्जून करायचे आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.